नमस्कार, आज मी जात आहे पनवेलच्या मार्केटमध्ये. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आम्हाला लागलं गणेश मंदिर. गणेश मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि तिथून मार्केट पाहायला सुरुवात केली. खरं तर खरेदी काही करायची नव्हती, म्हणून मार्केटच पाहायला सुरुवात केली. एकदम मस्त असं मार्केट आहे ते, साफसुथरं, गर्दी नाही आणि निवांत अशी तुम्ही खरेदी करू शकता तिथं. कोणत्याही प्रकारचे जास्त गडबड गोंधळ नाही आहे तिथं. प्रत्येक वस्तू तुम्ही बघून शांततेने खरेदी करू शकता. कपडे असतील, सगळ्यांचे कपडे तिथं भेटतात, जसे की महिला, पुरुष, लहान मुलं वगैरे यांचे सगळ्यांचे फॅन्सी ड्रेस असतील, पारंपरिक ड्रेस असतील, हे सगळे ड्रेस बघायला भेटतात. चांगल्या पद्धतीच्या जीन्स, टी शर्ट्स, शर्ट्स असे अनेक प्रकारचे चांगले कपडे बघायला भेटतात तिथं. तसेच <clears throat> सुई, धागा, दोरा म्हणजे शिलाई मशीनचे कामाचे जे काय वस्तू असतील तर ते ह्या सगळ्या होलसेल दरामध्ये तिथं भेटतात. आणि आणखी एक तिथं मार्केट बघायला भेटलं आम्हाला, ते म्हणजे मस्त वाटलं, युनिक वाटलं, कारण त्या ठिकाणी अनेक प्रकारचे घरामध्ये जे आपण वापरतो जे मसाले आहेत ते मसाले तिथं बघायला भेटले. म्हणजे सगळ्या वस्तू जसे मसाले असतील, लोणचे असतील, फरसाणा असेल, बेकरी प्रोडक्ट असतील, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुठल्या ना कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या काही वस्तू तिथं बघायला भेटतील आपल्याला किचनमधल्या, तर त्या सगळ्या तिथं एकत्र बघायला भेटतात. <clears throat> घाटावरचे असतील किंवा कोकणी असतील, सगळे मसाले, सगळ्या प्रकारचे लोणचे, सगळ्या प्रकारच्या फरसाणा प्रोडक्ट जे काही बेकरी प्रोडक्ट आहेत ते तिथं एकत्र आपल्याला बघायला भेटतील. असं एक युनिक जागा आहे ते. त्याच्याच बाजूला एक महिलांचं अत्यंत आवडतं दुकान म्हणजे ज्वेलरीचं, जे की बेंटिक्स ज्वेलरी असेल, तसेच बांगड्या वगैरे असतील, नेल पॉलिश, ज्या काही त्यांच्या मेकअपचे साहित्य लागणार आहे ते असे एक मस्त दुकान आहे आणि एकदम स्वस्त दरामध्ये आहे, जे की आपल्याला कल्याण किंवा जे आपण समजतो कुर्ला, दादर वगैरे अशा ठिकाणी आता जायची आवश्यकता नाही आहे. मग ते चप्पल असतील, सँडल्स असतील, शूज असतील, फॅन्सी चप्पल असतील वगैरे, अशा कोणत्याही गोष्टीसाठी आता <clears throat> बाहेर जाण्याची आवश्यकता नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथं एकत्र आपल्याला बघायला भेटू शकतात. आणि हे खूप लांब पण नाही, पनवेल स्टेशनपासून जास्तीत जास्त 7 मिनिटाच्या अंतरावर. जर तुम्हाला कधी वाटलं तर अवश्य भेट द्या आणि कसं वाटते मार्केट मला कमेंटमध्ये सांगा. आणि परत एकदा आपण गणेश मंदिरात दर्शन घेऊन निघूया. धन्यवाद.